नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल. तर बघा, उद्या रविवारी दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला वसंत पंचमी येते. म्हणजे माघ महिन्यातील शुक्ल पक्षात पंचमी तिथीला वसंत पंचमी येते. तर वसंत पंचमी आपण कशी साजरी करतो? तर हा दिवस खरं आपला सरस्वती माताची पूजा करण्याचा दिवस आहे. तर हा सरस्वती माता ही विद्येची देवता असल्यामुळे या दिवशी आपण सरस्वती मातांना जे आवडतं किंवा आपल्या मुलांसाठी, आपली मुलांची बुद्धी किंवा आपल्या मुलांचा बुद्धीचा विकास होण्यासाठी आपण ह्या पूजा करायची आहे. आवर्जून आपण प्रत्येक महिन्यातली एक पंचमी येते तर तेव्हा आपल्याला ह्या गोष्टी जमत नाहीत, पण आवर्जून तुम्ही बघा ललित पंचमी येते नवरात्रीमध्ये, त्याच्यानंतर आता ही वसंत पंचमी येते. तर ह्या पंचमीला आपण जेव्हा उपाय करत असतो किंवा आपण सरस्वती माताचे पूजन करत असतो याचा ना खूप सारा प्रभाव होत असतो. बघा कसं असतं, ज्या ज्या दिवसाचं प्रत्येक दिवसाचं एक एक वेगवेगळं नाही का महत्त्व असतं, तसंच आपण सरस्वती पूजन हे खूप असं महत्त्वाचं आहे. मुलांच्या दृष्टीने हे खरंच खूपही महत्त्वाचा दिवस आहे. तर तुम्ही आवर्जून या दिवशी काय करायचं आहे तर तुम्ही हा त्याबद्दल हा सविस्तर व्हिडिओ आहे, तर तुम्ही व्हिडिओ प्लीज संपूर्ण बघा. तर काय करायचं आहे तर या दिवशी आपण सकाळी सरस्वती माताचं पूजन करणार आहे. तुमच्याकडे सरस्वती माताचा फोटो असतोय बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पा सरस्वती माता असा फोटो असतो, किंवा ज्यांच्याकडे नसेल तर तुम्ही नाही का एखादी गुगलवरून वगैरे सरस्वती माताची प्रिंट वगैरे काढून घेतली तरी चालेल, किंवा तुम्ही नाही का पाठीवरती वगैरे सरस्वती चिन्ह असतं त्याचीही तुम्ही पूजा केली तरीही या दिवशी चालेल. तर आपण कशी पूजा करायची आहे तर एक चौरंग वगैरे घ्या, पाट घ्या, त्याच्यावरती तुम्ही आवर्जून पिवळे वस्त्र किंवा पांढरे वस्त्र टाका, कारण सरस्वती मातांना आवड म्हणजे आवडीचा कलर म्हणजे रंग म्हणजे पिवळा किंवा पांढरा. तुम्हाला आवर्जून मुलांनाही तुम्हालाही आवर्जून तुम्ही उद्याच्याला पिवळी साडी किंवा पांढरी साडी छान असे मुलांनाही पांढरे कपडे किंवा पांढरी किंवा पिवळी कपडे तुम्ही घाला. आणि उद्या बघा रविवार असल्यामुळे मुलांना सुट्टीच आहे स्कूलला वगैरे, त्यामुळे तुम्ही घरामध्ये नाही का खरंच खूप छान अशी पूजा करू शकता. सकाळमध्ये एकदम आपलं नाही का सकाळच्या फ्रेश वातावरणामध्ये होऊ शकतं, कारण मुलं स्कूलला गेली तर दुपारी चार वाजता वगैरे येतात, त्यामुळे आपल्याला नाही का पूजा वगैरे करायचं म्हटलं की मुलंही कंटाळून येतात, मग त्यामुळे ते आपल्याला वेळ होतो. तर ह्या वेळेला बघा आपल्याला रविवार असल्यामुळं मुलांनाही सुट्टी असल्यामुळे आपण पूजा नाही का व्यवस्थित करू शकतो. तर तुम्ही काय करायचं आहे मुलांना नाही का या दिवशी स्वच्छ आंघोळ वगैरे घालून छान अशी पिवळ्या किंवा पांढऱ्या कलरचे वस्त्र तुम्ही घालायला द्या. त्याच्यानंतर आपण सरस्वती मातांची पूजा करायची आहे आणि ही मा सरस्वती मातांची पूजा करताना आपल्या मुलांनाही आपल्याबरोबर घ्या. त्याच्यानंतर काय करायचं आहे, एक पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे, त्याच्यावरती पांढरे किंवा पिवळे तुमच्याकडे जे असेल ते, त्या दोन्हीतले नसले तर तुम्ही दुसरंही नाही दुसऱ्या कोणत्याही कलरचं ठेवलं तरी चालेल. त्याच्यावरती वस्त्र हातरल्यानंतर तुम्ही सरस्वती माताचा फोटो काय तुमच्याकडे जे काय असेल ते तुम्ही ठेवायचं आहे व त्याच्यानंतर आपण सरस्वती माताची पूजा करायची आहे. तर सरस्वती माताची पूजा कशी करायची आहे तर मुलांना आपण आपल्या नाही का बाजूला घेऊन आपण पूजा करायची आहे. तर फोटो असेल तर पुसून वगैरे घ्या. त्याच्यानंतर सरस्वती मातांना प्रिय असलेले तुम्ही पिवळं फूल, कोणतेही पिवळं फूल असेल किंवा नंतर तुम्ही आपल्या नैवेद्यामध्येही आपण पिवळा प्रसाद म्हणजे काही पिवळं तुमच्याकडं जे असेल ते पिवळा मिठाई वगैरे काय असेल ते तुम्ही पूजेसाठी घेऊन या. मुलांना आपल्याबरोबर घेऊन तुम्ही नाही का सरस्वती मातांचा कोणताही एक मंत्र नाही का सरस्वती मंत्र तुम्ही म्हणून घ्या. कारण सरस्वती मंत्र अवघड असला तरीही मुलांना नाही का म्हणायला तुम्हाला बघा आपल्या स्वामींच्या नित्यसेवेमध्येही आहे आणि मी तुम्हालाही लिहून देते हा मंत्र. तर हा मंत्र म्हणायचा आहे, ओम ए ही क्ली श्री सरस्वते बुधजननी स्वाहा. हा मंत्राचा आपण एकवीस वेळा अकरा वेळा पठण करायचं आहे. मुलांकडूनही म्हणून घ्या किंवा या कुंदेंदू तुषाहार धवला ह्याचाही तुम्ही मंत्र म्हणू शकता. जेवढं मुलांना तुमच्या सोप्या ह्याच्यामधून जमल तसं म्हणा. आणि ते म्हणून झाल्यानंतर आपण त्यांच्या जिभेवरती ए एम लिहायचं आहे. बघा स्क्रीनवरती दिसते तुम्हाला ए एम हे हा शब्द लिहायचा आहे व तो कशाने लिहायचा आहे तर बघा तो तुम्ही दर्भाच्या काडीने किंवा सोन्याच्या काडीने किंवा नाही का तुळशीच्याही तुम्ही काडीने लिहू शकता. तो तुम्ही कुंकवामध्ये बुडवून आणि तुम्ही अशा प्रकारे हे ए एम लिहायचं आहे. स्क्रीनवरती दिसत आहे असं लिहा. आणि तुम्हाला बघा लहान एकदम लहान मुलं असतील तर थोडं हलतील वगैरे तरीही जमल तसा लिहा, असाच जमेल असं काही नाही आहे. तुम्हाला जसा वाकडा तिकडा जमेल तसाही लिहा, पण लिहा. कारण का माहिती आहे, सरस्वती माता हे बुद्धीची देवता असल्यामुळे या सरस्वती मातांचा आपल्या मुलांवरती कृपा आशीर्वाद राहावा यासाठी आपण ही पूजा करत असतो. आणि तुम्ही सरस्वती मातांचा मुलांवरती जर आशीर्वाद राहिला तर बघा एक गोष्ट आहे, माणसाकडं धनसंपत्ती ही नंतर मिळते, पण माणसाकडे बुद्धी असेल तर तो कधीही नाही का बुद्धीच्या जीवावरती तो खूप मोठा होऊ शकतो. किंवा प्रत्येक गोष्ट ज्याच्याकडं बुद्धी आहे, ज्याच्याकडे सरस्वती माता त्यांच्या जिभेवरती आहे, तो माणूस कोणतीही कला कोणतीही गोष्ट अवगत करू शकतो. त्यामुळे त्याला कोणत्याही गोष्टीची कमी होत नाही. त्यासाठी तुम्ही आवर्जून या दिवशी सरस्वती मातांची आपण पूजा करायची आहे. बघा आपण हा दिवस आवर्जून मुलांसाठी करायचा आहे आणि मोठी मुलं असतील तर ते स्वतः करू शकता, पण जी लहान मुलं आहेत त्यासाठी आईने वडिलांनी कोणीही दोघातल्या एकाने लिहिलं तरी चालेल. आणि तुम्हाला नाही का दर्भाची काडी तुळशीची काडी तर भेटूनच जाईल. तर तुम्हाला आपलं सोन्याचं कानातलं वगैरे असतं ते तुम्ही स्वच्छ धुवून वगैरे त्याच्यावरती तुम्ही नाही का हळूच मुलांना नाही का जीभ एवढ्या वेळ बाहेर ठेवणं मुलांना शक्य नसतं, लहान मुलांना जसं जमल तसं तुम्ही आवर्जून हे नाही का काढा. या दिवशी आपण खरंच सरस्वती मातांची पूजा करायची आहे व सरस्वती मातांना मनापासून नमस्कार करायचा आहे की नाही का तुमचा कृपा आशीर्वाद माझ्या मुलांवरती कायम राहू द्या, माझ्या मुलांची नाही का अभ्यासामध्ये त्यांच्या. तर बघा हे आपण असं सरस्वती मातांना नमस्कार करून आपण हा नाही का विनंती करायची आहे किंवा नमस्कार करून सरस्वती मातांचा आशीर्वाद आपल्या मुलांवरती राहावा यासाठी आपण ह्या पूजा आवर्जून करायची आहे. तुम्हाला जमली तर सकाळमध्येच करा. सकाळचा खरंच खूप छान सकाळमध्ये आपल्याला फ्रेश पण वाटतं, सकाळमध्येही तुम्ही करू शकता. तुम्हाला जर सकाळी नाही जमलं तर दुपारी पूर्ण दिवस कधीही तुम्हाला जेव्हा टाईम भेटेल तेव्हा तुम्ही ही पूजा आवर्जून नक्की केली पाहिजे. आणि आपण एवढं सगळं पूर्ण करत असतो फक्त आपल्या मुलांसाठी, मुलांचं नाही का जीवन आपलं चांगलं व्हावं, सफल व्हावं यासाठी आपण सगळे प्रयत्न करत असतो. तर एवढा छोटासा प्रयत्न आपण आपल्या मुलांसाठी करायचा आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर आपल्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.